Hello, how are you? तर मी बसली आहे, मिस्टरांची वाट बघत इथं बसले. मिस्टर येत आहेत, तर म्हटले की आपण दोघं शॉपिंग करूया. तर आज थोडंसं म्हटलं शॉपिंग करावी घरासाठी, वस्तूसाठी, वस्तू घ्यायच्या आहेत घरासाठी थोड्याशा. तर मिस्टर अजून आलेले नाही, त्यांचीच वाट बघत बसलेली आहे. तर रस्ता भरपूर वाहतोय, गाड्यांनी रस्ता भरपूर व्हायला आहे. आणि आता आम्ही आलेले घ्यायला. हे घ्या.
त्याची एक वर्षाची वॉरंटी आहे ना शेठ?
हो.
चालू व्यवस्थित करून. मला जरा फाईल द्या हो.
काय? कसली फाईल? कसली कधी?
हे
नंतर घेता येईल ना मग ते.
पाठीमागे तारीख टाकतो, ठीक आहे.
तारीख टाका. वॉरंटी असते ना.
वॉरंटी किती तारीख आहे आज? 8/7.
आज 7 तारीख आहे.
7/1/25. Yes sir, बोलिए.
सेल पण बदली करायची गरज नाही ना?
हां, सेलची गॅरंटी नाही, ते आता चालू केलं आहे, पण सेल तर कधी गेलं तरी टाकायला लागेल.
सेल. हां हां हां.
मग नवीन टाकून द्या ना.
नवीनच टाकले, कंपनीचे सेल आहे
कंपनीची सेल आहे.
कंपनीच आहे ना.
ते, सगळे बंद आहे ते.
हां,
ते पेपर काढायला लागले, पेपर
बर,
हां हां.
काढले, आता चालू झाले.
नवीन टाकली ना.
नवीनच आहे,
हां,
हे कंपनीचं सेल आहे ना?
कंपनीचे सेल आहे.
बॉक्समध्ये द्या.
हो, बॉक्स आहे. बोलो काकाजी.
या दुकानात अगदी ज्या दुकानातून झाली खरेदी, त्यानंतर आता आम्ही दुसऱ्या दुकानात आलेलो आहे, इलेक्ट्रिकच्या दुकानात आलेलो आहे, जिथं सगळ्या इलेक्ट्रिकच्या वस्तू भेटतात, भांडे वगैरे भेटतात, अशा दुकानामध्ये आलेलो आहे. तर तिथं पण आम्ही काहीतरी खरेदी करतोय. तर तुम्हाला शेवटी दाखवणार मी काय काय खरेदी घेतलेली आहे ती.
झालं झालं.
कितने साल के? एक साल का?
2 साल.
2 साल का?
मग करायचं
एक्सचेंज करके मिलेगा फिर.
नाही
आणि माझ्या आमची चाललेली शॉपिंग आता सध्या.
वो खाली वारंटी कार्ड संभाल के रखना बस और
हां, चलो. कॅरी बॅग देतो ना. हां.
चला, झाली शॉपिंग. तर आता आलेली आहे मी घरी आणि तुम्हाला दाखवते आज मी काय काय शॉपिंग केलेली आहे घरासाठी आपल्या. तर आता किती वाजले? हां, थोडा वेळ आहे अजून. तर काय काय शॉपिंग केली ते घरासाठी दाखवते. तर येताना मी मच्छी वगैरे आणलेली आहे, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि छानपैकी आज मच्छी फ्राय बनवणार आहे. भरपूर दिवसातून, 1-2 महिने झाले असं मी मच्छी फ्राय नाही बनवलेलं. तर उपवासाच्या अगोदर बनवलेलं. तर येताना आम्ही हे पण घेऊन आलो. काय आहे? त्यांना खूप आवडतं, <clears throat> मला पण आवडतं. तर आता चला, मी तुम्हाला दाखवते काय काय मी आणलेलं आहे. आज मंगळवारचा बाजार होता, पण इथं काय झालंय काय माहिती, मंगळवारचा बाजारात बसत नाहीये. लोकांना सगळ्यांना उठवतात, मंगळवारचा बाजार बसू देत नाहीत. तर मी दुकानातूनच घेतलेल्या आहेत वस्तू ज्या आहेत त्या. तर यांचा पगार झाला, तर त्याच्यामुळं म्हटलं की या वस्तू घ्याव्यात. चला आता तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर मी आणलेली आहे वेदांसाठी बॅग. अशी छान अशी बॅग घेतलेली. त्याची बॅग होती ती गेल्या वर्षीची होती आणि ती तुटली होती. वेदा समीक्षी पण नवीन बॅग मिळाली, वेदांतला काय मिळाली नाही, त्याच्यामुळे तो रुसला होता. आणि ती बॅग त्याची चांगली होती, पण आता मला वाटतं मागच्याच महिन्यात त्याची बॅग ती तुटली, त्याच्यामुळं त्याचं चाललं होतं की मम्मा बॅग घे. तर आता मग जसा पगार झाला तसं मग बॅग घेतलेली आहे. तर ही बघा बॅग आहे, ही छान असे त्याच्या आवडीचीच आहे. 500ला मिळाली ही बॅग. कशी आहे? चांगली आहे का? आणि एकदम सॉफ्ट सॉफ्ट कापड पण एकदम वेगळं आहे ह्याचं. तुम्हाला दिसत असेल, कापड पण एकदम छान आहे, मस्त आहे. तर ही बॅग घेतली. त्यानंतर घरातलं घड्याळ जे आहे ना ते गेल्या महिन्यातच बंद पडलं आणि बंद पडल्यानंतर ते परत काय आम्ही हेच नाही केलं परत. म्हणजे एक दोनदा रिपेअर करण्याचा प्रयत्न केला, पण तो काय झालं नाही. शिला पण सारख्या सारख्या आम्ही टाकत होतो, पण शिलानी ते काय झालं नाही. तर त्याच्यामुळं मग हे एक घड्याळ आणलं आम्ही. साधं सिम्पलच आणलं, जास्त काय महागाचं नाही आणलं. म्हटलं की आता नवीन घरामध्ये गेल्यानंतर वस्तू काय घ्यायच्याच आहेत, मग त्यासाठी आपलं साधं सिम्पल घड्याळ. तर अजंताचं हे घड्याळ आहे.
हे बघा, हे पण 120 कितीला?
हा.
कितीला घड्याळ आहे? 200, 225चं घड्याळ आहे हे.
200, 215.
तर हे घड्याळ आहे. मग हे एक घेतलं आणि छानपैकी चांगलं आहे तसं, साधं सिंपल. आधीचं घड्याळ मॉडेल होतं पण ते कंपनीचं नव्हतं, पण हे बरं आहे, चांगलं आहे. आणि तुम्हाला बॅक साईडने दाखवते. हे बघा, हे असं घड्याळ आहे, छान असं आहे, ऑरेंज कलरचं, मस्त दिसतं. आणि ही आहे बॅग, ही पण छान आहे बॅग अशी छानपैकी. त्यानंतर अजून एक गोष्ट आणलेली आहे आम्ही, ती तुम्हाला दाखवते. इस्त्री, बजाजची इस्त्री आणलेली आहे. आणि म्हटलं की इस्त्री असावी आपल्या घरात. कशी बघा, भेटली इस्त्री आपल्याला. अशी इस्त्री आहे छानपैकी, चांगली आहे का? आणि त्याची गॅरंटी वगैरे पण भेटली. तर लावा बरं घड्याळ, किती मस्त दिसतंय, छान आहे घड्याळ, लावा. लय दिवस घड्याळच नव्हतं, अक्कांचं चाललेलं असायचं की घड्याळ आणा, घड्याळ आणा, घरात घड्याळ असलेलं चांगलं असतंय, घड्याळच नव्हतं. बसलं काय नीट? हा बसलं. <laughs> अक्कांचं लय चाललेलं असायचं घड्याळ, घरात घड्याळ आणा, घड्याळ ही झाले. पण आता म्हटलं की पगार येण्याशिवाय, पगार आल्याशिवाय काय आपण करू शकत नाही, त्याच्यामुळं शांत बसले होते. अक्का बोलत होत्या हे आणायचे, ते आणायचे, ते आणायचे. आणि ते कसं असतं, दुष्काळात 13वा महिना, ते सगळंच बंद पडत जातं, ते सगळंच बंद पडतं, लय खर्चात खर्च वाढत असतो. तर त्याच्यामुळं तर आता आणलेले घड्याळ तुम्हाला दाखवते कसं दिसतंय. चांगलं वाटतंय.
छोट मस्त.
हा.
कलर चांगला.
चांगलं वाटतंय. तर इस्त्री आणली कारण माझे जॉबला जाताना माझे पण कपडे प्रेस केलेले पाहिजेत, ह्यांचे पण आणि वेदांचे पण, तर त्याच्यामुळे मुलांचे पण शाळेत जायला प्रेस केलेले पाहिजेत. आणि ह्यांचं तर रोज प्रेस करायला लागतात कपडे. तर बाहेर किती 15 रुपये लागतात एका पूर्ण ड्रेसला. पूर्ण ड्रेसला 15 का 12?
काय?
पूर्ण ड्रेसला किती रुपये लागतात इस्त्रीचे?
15, 15.
15. तर मग हे महिन्याचे किती झाले? त्याच्यामुळं म्हटलं की नकोच, आता आपण इस्त्रीच घ्यायला पाहिजे. आणि ही इस्त्री आम्हाला भेटली कितीची आहे? 600 वॅटची ना?
नाही, 600 रुपयाची आहे.
मेगावॅट वॅट 600 वॅटची आहे.
600 वॅट.
आणि भेटली पण आम्हाला, म्हणजे 650 सांगितलेले, 700 650, तर म्हटलं 600 रुपयापर्यंत द्या. तर बजेटची आहे, चांगल्या कंपनीची आहे, वॉरंटी आहे 2 वर्षाची, त्याच्यामुळं काय हे नाही, टेन्शन नाही त्याच्यामुळं. तर आता मस्तपैकी इस्त्री वगैरे भेटली आणि मला झाडू घ्यायचा होता येताना, तर काय झाडू भेटला नाही मनासारखा, त्याच्यामुळं तर हे सामान आणलेलं आहे मी. ह्याची शॉपिंग करायला गेलते, बाकी दुसऱ्या कोणत्या कोणत्या वस्तूची आता शॉपिंग करायची हेच नाही, इच्छाच नाही, तर पैसे नाहीत उरलेत आता. तर अशा प्रकारची आमची झालेली आहे शॉपिंग. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye.